मित्रांनो, या ठिकाणी आता आपण ध्यानाबाबत चर्चा करूया. आपण कुठल्याही सत्संगात किंवा मनशक्ती केंद्र लोणावळ्यामध्ये गेलो तरीही अंतरात्म्यात जा, अंतरात्म्यात जा हे शिकवण्यात येतं. कुठल्याही सत्संगात गेलं तरी ध्यान शिकवण्यात येतं. मित्रांनो, 1972 साली सत्यनारायणजी गोयंका आणि वर्ध्याचे विनोबा भावेजी यांच्यामध्ये चर्चा झाली आणि गोयंकाजी बोलले की मला एक अशी विद्या माहिती आहे की ज्याने ताणतणाव कमी होतो. त्यावर गोयंकाजी आपल्या विनोबा भावे बोलले की तू मला जेलमधले कैदी सुधारून दाखव आणि विद्यार्थ्यांमधील ताण कमी करून दाखव. किरण बेदीचे तिहार जेलमधील क्लिप प्रसिद्ध आहे, ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, जरूर पहा. आणि आज संपूर्ण जगभर कैदी म्हणजे किमान शांत वृत्तीचे होत आहेत. मात्र 1975मध्ये शाळांमध्ये ध्यानसुद्धा चांगल्या रीतीनं आढळून आलं होतं, परंतु तरीही दुर्दैवानं आज 2026कडे आलो आपण. 67,000 माध्यमिक शाळांपैकी जेमतेम 3,000 शाळांपर्यंत ध्यान पोहोचलेलं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला आता काय करावं लागेल, तर जसं आता राष्ट्रपती मॅडम जे ध्यान करतात किंवा <clears throat> पूर्वीचे राष्ट्रपती आनापान ध्यान करत किंवा बऱ्याच ठिकाणी आता श्री श्री रविशंकर गुरुजींचं ध्यान प्रसिद्ध आहे. मात्र तप सेवा सुमिरनमध्ये एक सुपर मध्यम मार्ग काढलेला आहे आणि तो म्हणजे असं आहे की कोणालाच रागलोभ किंवा संशय नाही. की तुम्ही 15 मिनिट समजा घड्याळचा अलाराम लावा, डोळे बंद करा, डोळ्यावर कापड घ्या आणि आपल्या आवडत्या ईश्वराचं, आईवडिलाचं 2 वेळा फक्त नाव घ्या आणि पुढे 14 मिनिट काहीही करू नका, त्यांचं ते नाम स्मरण करू नका आणि जे होते ते पाहत राहा. 15 मिनिटांनी अलाराम झाला की पुन्हा आपल्या आवडत्या आईवडिलाचं, देवाचं नाव घ्या आणि ध्यानातून बाहेर या. तर मित्रांनो, हे ध्यान जे आहे शासनाने 2007 ते 2015 पर्यंत जीव तोडून आटापिटा केला आणि तेवढंच ते जीव तोडून कुठपर्यंत पोहोचलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मुख्याध्यापक किंवा ट्रस्टींना परवानगी द्यावी लागेल की बाबा वाटेल ते ध्यान तू पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये शिकव. अशा रीतीने ही समाज रचना आपल्याला सावरता येईल. विशेष म्हणजे पहिल्या दुसऱ्या वर्गातील जे मुलं असतात किंवा बालवाडीतील मुलं हे आईवडिलांपर्यंत ध्यान पोहोचवण्यास अत्यंत आदर्श मला आढळून आलेले आहेत. आणि मी विवरे बाजार या ठिकाणी जळगाव जिल्ह्यात प्रयोग केले ध्यानीमनी नसताना, कारण 10वी 11वीच्या मुलांचा मी 2-2 तासाचा पिरियड घेतला आणि आता बालवाडीची मुलं यांना काय समजतं म्हणून फक्त 5 ते 7 मिनिटं ध्यान करून घेतलं. तर दुसऱ्या दिवशी ती मुख्याध्यापिका मॅडम सांगते की काल बारे आमचे लहान लहान पोरांच्या वडिलांचे आईचे मला खूप फोन आले की आमचं बाळ घरी आलं आणि त्यांनी आम्हाला बसवलं, डोळे बंद करायला सांगितलं आणि आमच्याकडून ध्यान करून घेतलं. तर असं हे चमत्कार आहे. आणि यामुळे काय फायदा होईल, तर <clears throat> एक मिनिटाची क्लिप आहे की विद्यार्थी अब ध्यान नियमित रूप से करने से चोरी भी नहीं करते और ग्राउंड पर पड़ा हुआ भी सामान लाकर देते हैं. म्हणजे हा विद्यार्थी उद्या भ्रष्ट अधिकारी होणार नाही, भ्रष्ट लोकप्रतिनिधी होणार नाही किंवा कुणाच्या मुलीबाळींचे तुकडे करणार नाही, किंवा आज जे नागपूर भागात सातवीचा मुलगा 9व्या वर्गाच्या मुलीला आई करतो, गुजरातमध्ये 13 वर्षाचा मुलगा जो आहे त्याला 23 वर्षाची शिक्षिका म्हणते की 8वा महिना हा याचाच आणि हाच माझा नवरा. तर अशी ही विकृत समाज रचना सुधारण्याचं आपल्याला काम करायचं आहे. एवढे बोलून मी ध्यानाबद्दल आपण प्रत्यक्ष चर्चा यथावकाश करूया, पण ध्यानाचा बॅकग्राऊंड हे असं आहे. तर एवढे बोलून.